नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपल्याच एका मित्राला शिवीगाळ करून मारहाण केल्याची धक्कादायक बाब घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अरुण मोहनसिंग प्रताप सिंग, वय वर्ष 19, राहणार गहुंजे, तालुका मावळ या तरुणास त्याच्या मित्रांनी फोन करून गहुंजे गावच्या हद्दीत बोलावून घेतले व 8 जणांपैकी एकाने तू मागच्या महिन्यात कृष्ण जन्माष्टमीच्या कार्यक्रमात त्यांच्या एका मित्राला का ढकलले याचा जाब विचारून 8 जणांच्या टोळक्याने अरुण यास शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच पट्ट्याने मारहाण करूनही ते थांबले नाहीत, तर अरुण यास तू जर आमची कुठे तक्रार केली तर तुला पाहून घेऊ अशी धमकीही दिली. याबाबत अरुण याच्या फिर्यादीवरून परीक्षित भंडारी, ध्रुव नरुला, आर्या मिश्रा, कार्तिक गुप्ता, मिया खान, हसन शेख, अभिनव माळी, सिद्धार्थ लोढा या 8 जणांविरुद्ध शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 219/2024, भारतीय न्याय संहिता कलम 118(2), 115, 189(2), 189(8), 191(1), 191(2), 352, 351(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पारखे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.